सहा मध्ये नऊ गाड्या आणि नऊ गाड्याचा रण संग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? कारण ड्रायव्हर बरोबर बैल आणि बैला बरोबर ड्रायव्हर. आड्याल म्हातारा पळतोय, पड्याल तरणा पळतोय. तरणा का म्हातारा, म्हातारा का तरणा, अतिशय सुंदर.
चा सुपुत्र उद्योग क्षेत्रामध्ये आला, आज त्याचा वाढदिवस आहे. राहुल सूर्यवंशी, तुला वाढदिवसाच्या लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना, तुला इथून पुढचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जाव. बापूसेठ पिसाळ असतील किंवा असंख्य तरुण मंडळी जे पी उद्योग.
सेमी फायनल सहाचा निकाल, सेमी फायनल सहाचा निकाल आहे. सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न सतीश काका बर्गे, राहुल बाबा बर्गे, चौथाई कोरेगाव, राजेंद्र गाडवे, भोपर्डे कुमटे ही गाडी फायनल.